नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 21 फेब्रुवारी 2024चे लाल कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1300 ते 1400 रुपये, सरासरी भाव होता 1100 ते 1300 रुपये, कमीत कमी भाव होता 900 ते 1100 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 600 ते 1050 रुपये आणि खाद होती 300 ते 550 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 100 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1550 ते 1650 रुपये, सरासरी भाव होता 1350 ते 1450 रुपये, कमीत कमी भाव होता 785 ते 1200 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 500 ते 1003 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 191 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1500 ते 1870 रुपये, सरासरी भाव होता 1350 ते 1470 रुपये आणि कमीत कमी भाव होता 500 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 11,000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1430 रुपये ते 1530, सरासरी भाव होता 1200 ते 1300 रुपये आणि कमीत कमी भाव होता 700 ते 1100 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 5500 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1525 ते 1625 रुपये, सरासरी भाव होता 1200 ते 1300 रुपये आणि कमीत कमी भाव होता 400 ते 1100 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 180 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1550 ते 1645 रुपये, सरासरी भाव होता 1350 ते 1450 रुपये आणि कमीत कमी भाव होता 700 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 538 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजार भाव. जास्तीत जास्त भाव होता 1450 ते 1540 रुपये, सरासरी भाव होता 1350 ते 1450 रुपये आणि कमीत कमी भाव होता 600 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 566 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.